तर मित्रांनो का आपल्याला एक गोमेर आलाय, गोमेर बघा, घोल मासा आलेला आहे. लाल भरक आहे, म्हणजे फ्रेश आहे. बघा आपल्याला मस्तपैकी एक जोडपाल आहे बघा, हा मोठ्या साईजचा जोडपाल आहे. अजून आहे का नाही, जोडपाला मस्तपैकी. तर मित्रांनो बघा आपल्याला अजून एक गोमेर आलाय बघा, बघा मस्त साईज बघा गोमेर, मोठा झांगाटचा पीस म्हणजेच जोडप्याचा पीस आलेला बघा. खालती फिमेल आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत जालोकोला, आपल्या ब्रिजवरच्या समोर आपण जाला टाकले आहेत, चिंबोरींचा जाला. त्याला चिंबोरी पण लागू शकते, दुसरं माच म दुसरी मच्छी पण लागू शकते. काय काय लागेल ते तुम्हाला बघायला भेटेल. चिंबोरे, सिंगल, जोडपे असे तुम्हाला बघायला भेटेल, छोटेपासून मोठेपर्यंत. तर बघूया, आपली पहिलीच जाली घ्यायला सुरुवात केली भावाईसोबत आणि मस्तपैकी आपल्याला काय चिंबोरे लागतात आणि कुठली मच्छी लागते तुम्हाला दाखवते. तर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आता चला आपण आता पहिलीच जाली घ्यायला सुरुवात करूया. तर मग आपण बघा पहिलीच जाली घ्यायला सुरुवात केली. बघूया आपल्या पहिल्या जालीला किती चिंबोरे आहेत, मोठे छोटे काय असतील ते. तर बघा मित्रांनो आपल्याला चिंबोरी आली मस्तपैकी. हे बघा चारशे पाचशे ग्रामची कुर्ला आलाय, कुर्ला. बघा चारशे पाचशे ग्रामचा कुर्ला. मस्त आले साईज. दे याला पण बांधून घेऊया.
तर मित्रांनो इथे एकरू आलाय, एकरू ग्रुपर, ग्रुपर ढोमी बिमी आहेत बघा, जिवंत आहे ग्रुपर, मस्त खायाच्या टाईपचा आहे. हा दात रुकतात मस्तपैकी, जाम फसलाय, मेन तोंडालाच फसलाय. हे का असा तर निघलाच नसता कारण एवढा तोंडाला फसलाय. मस्त की ग्रुपर बघा, चारशे ग्राम तीनशे ग्राम एवढा आहे. अजून काय ते बघूया आपल्याला. बघा आपल्याला चिंबोर आलाय बघा, अजून एक चिंबोर आला बघा, मस्त सातशे आठशे ग्रामचा आलाय.
आठशे बसला.
पण शिंगरू आहे ना याचा छोटा असतो, जो आपल्याला रेट भेटतो बावीसशे रुपये के जी, त्याच्या हिशोबशी तो कमी भेटणार आपल्याला, कारण हा शिंगरू छोटावाला आहे आणि हा मोठा आहे. म्हणजे हा तुटलेला होता पण ते हळूहळू त्याला नवीन तयार झाला. हम्म?
लयच मारतो.
हम्म.
हो दिला.
तर बघा मित्रांनो असा आपला चिंबोर आहे बघा, एक शिंगरू मोठा आहे, एक शिंगरू बारका आहे. हे बघा मस्त आहे, मेल आहे मेल. तर याला बांधून घेऊ. तर मित्रांनो बघा अजून आपल्याला एक आला चिंबोरा बघा, मस्त आहे की का आपण भरलेलं आहे मस्त की बघा.
वरती झाला नाही गेम सारखं.
आता हाता पूर्ण पेंडाला आहे, याला काढायला ना खूप जाल फाडायला लागेल. हा पण मेल आहे, भरलेला आहे.
याला पण पटापट काढून घेऊया. तर मस्त की पाचशे साडेपाचशेपर्यंत आहे भरलेले आहे. याला पण बांधून घेऊ आपण. तर मित्रांनो झाली की याला सुरुवात केली. तर बघूया आपल्याला काय येते. तर ही आपली नवीन झाले, नवीन झालेलं बघा किती मोठे भोके पडलेत. चावी
तू किती वाटतं शॉप किंवा चालवल्याचे
खरपी आली छोटीशी.
किती चिंबुऱ्या चिंबुऱ्या
हम्म हा मीडियम साईजची बघा खरपी आली. मस्त खरपी. मेल आहे मेल, कडक आहे. अजून बघा आपल्याला काय येते बघूया. चिंबोरा नाही आला अजून, चिंबोरा खरपी आली. अजून खरपी आली. हे पण मस्त भरलेले आहे बघा.
तर मित्रांनो का आपल्याला एक गोमेर आलाय, गोमेर का घोल मासा आलेला आहे. लाल भरक आहे, म्हणजे फ्रेश आहे, मस्त साईजचा बघा. ठोमा.
आहे ना,
हम्म, बापया बापया.
एकच थोडा मोठा आहे बाबा, एक किलो असेल तो.
हम्म. हम्म, हे बघा वाईट वाईट निघला म्हणजे बाप्या आहे बाप्या. मोठा झांगाटचा पीस म्हणजेच जोडप्याचा पीस आलेला बघा. खालती फिमेल आहे आणि वरती मेल आहे. एक रशी दे ना अशी बांधायला. तर बघा आपलं मस्त की चिंबर आहे ना, त्याला काढतो. जोडपा आहे त्याच्यामुळे लवकर जात नाही. एकटा असताना तर लवकर गेला असता, कारण जोडप्यावाला त्याला निघायला प्रॉब्लेम होतो, म्हणून तो लवकर टाइम टिकून राहतो आपल्या जालीमध्ये. याला काढून घेऊ आपण. तर मित्रांनो बघा आपलं चिंबोर आहे ना, त्याच्याच फिमेलचे बघा शिंगराचे काय हाल केले, कारण तो गुतला आहे, त्याला काढताना राग आला. फिमेल वगैरे बघितली नाही, डायरेक्ट नेमका शिंगरू कसा एवढा याच्या आतमध्ये घुसलाय.
चिंबोर आपला लाल भरक आहे. तर शिंगडो थोडासा निघायला मुश्किल आहे.
तो डगराशाचा ठोक त्याला शिंगरोल.
मस्त भरलेलं आता चिंगरो. बघा आपला पीस मस्त भारी लाल भरक, आठशे ग्राम होईल एवढा आहे. आपण बांधून घेऊ. मस्त पीस आहे, कडक पीस. आणि आपली कुर्ली पण कडक भरलेली आहे. हे घे, कुर्लीचा हाल काय केलं तर पहिले नंगीवर चावला, नंतर ते शिंगरूवर चावला. तर मस्त की आपली कुर्ली आहे ना, तर काढून घेऊ आणि तसेच बांधू. अजून आपल्याला काय येते ते बघूया. अजून बघूया आपल्याला काय येते ते. एक तर आपल्याला चिंबोर आलाय, अजून काय येते बघूया. कचरा पण आहे. आणि चार पाच दिवस ना मित्रांनो खूप जालाची हालत बेकार होते, कारण करणार कचऱ्यामुळे ना जालाची दोरी होऊन जाते. तर मित्रांनो बघा आपल्याला अजून एक गोमीर आलाय बघा. बघा मस्त साईज बघा गोमीर, साईज मस्त आहे आणि फ्रेश पण आहे.
चांगलं आहे ना?
हम्म. त्याला पण काढून घेऊ.
अच्छा.
तर बघा मित्रांनो, मस्तपैकी आपल्याला गोमेर पीस लागलेला आहे. बघा मागे पण आपल्याला लागलेला आहे. नर आहे नर, दीड दोन किलोचा असेल पीस. मस्त. बघा आपल्याला मस्तपैकी एक जोडपाल आहे बघा, हा मोठ्या साईडचा जोडपाल आहे. अजून आहे का नाही, जोडपाला मस्तपैकी मस्तपैकी मोठा पीस लागलेला आहे जोडप्याचा. खाली फिमेल आहे आणि हा वरती मेल आहे. आपला दुसरा जोडपा आहे, याला पण मस्तपैकी काढू आणि बांधून घेऊ. पहिले आपण जाल फाडून घेऊया. हा शिंगूर बघा कसा आहे, टणका पीस आहे. बोललेला चावाल होते. घेतला शिंगूरचा
दिला दिला. सोरला बघ, सोरला आता वर.
मास निघाला शिंगूर.
दिला का परत? दोन्ही दिला.
दोन्हीतला
मग एके शिंगरूला दोन्ही.
तिचा मोठा याचा नको.
पहिले पण चिंबोरीचा असाच चाल केला, शिंगो चावा घेतलेला. शिंग सोरला ना त्याच्या कुर्लीच्या शिंगरांची कसला पीस आला बघा. एकदम दणका भरलेला आहे. त्याला पण बांधून घेऊ.